नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. हा व्हिडिओ तुम्ही जो बघितला तो आहे अमरावती जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरचा, कधीचा तर आजचा म्हणजेच गुरुवारचा. काय होतं विशेष ह्या सगळ्या आंदोलनामध्ये आणि हे आंदोलन का करण्यात आलं याची सगळी माहिती आपण आजच्या the Agrowon शोमधून घेणार आहोत. तर मुद्दा असा आहे की राज्यात सोयाबीन, कापूस आणि तूर या प्रमुख पिकांचे भाव हे पडलेले आहेत. त्यामुळं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाकडून अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा आंदोलन करण्यात आलेलं होतं. यावेळी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाचं गेट उघडलं, ते आत शिरले, तिथं त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली, काही वेळ ठिय्या आंदोलन सुद्धा केलं. त्याच वेळेत राज्याचे शिक्षण मंत्री Dada Bhuse हे तिथं आले. यावेळी आक्रमक ठाकरे गटातील कार्यकर्त्यांनी आणि शेतकऱ्यांनी Dada Bhuse यांच्या गाडीवरती कापसाचे झाडं आणि त्यासोबतच सोयाबीन फेकलं आणि राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली. विषय असा आहे की राज्यात सोयाबीन असेल, कापूस असेल किंवा तूर असेल याचे भाव पडलेले आहेत. त्यामुळं ठाकरे गटाकडून अमरावती जिल्ह्यात आंदोलन करण्यात आलं होतं. आता हे काही फक्त एकच आंदोलन होतं का, तर असं नाही. दुसरीकडे वर्ध्यामध्ये सुद्धा सोयाबीन खरेदीवरून शेतकरी मोठ्या प्रमाणात नाराज आहेत. सोयाबीन हमीभाव केंद्राच्या बाहेर आणून टाकलेलं आहे, पण त्याची अजून खरेदी होत नाहीये. आज खरं तर आज शेवटची तारीख आहे सोयाबीनच्या हमीभाव खरेदीची, त्यामुळे तिकडेही सुद्धा म्हणजे वर्ध्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी पाहायला मिळाली. तर आपण परत अमरावतीच्या प्रकरणाकडे येऊयात. अमरावतीचं प्रकरण मुळात असं आहे की सोयाबीन, कापूस आणि तुरीचे भाव पडल्यामुळे इथल्या विदर्भातील अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू केलं होतं. आता यामध्ये असा होता मुद्दा की सोयाबीनसाठी 8,000 रुपये, कापसासाठी 10,000 रुपये आणि तुरीसाठी 12,000 रुपये द्या, अशी या आंदोलनकर्त्या उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांची मागणी होती. या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाचं गेट उघडलं, आत एंट्री केली. एंट्री केल्यानंतर त्यावेळेस पोलिसांनी त्यांना अडवलं. त्यावेळेस पोलीस आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते यांच्यात सौम्य प्रकारची बाचाबाची सुद्धा झाली. पण त्यानंतर तेवढ्यातच Dada Bhuse यांची गाडी आली आणि या गाडीवरती शेतकऱ्यांनी कापूस, सोयाबीन आणि तूर फेकून निषेध व्यक्त केला. आता राज्यामध्ये या सगळ्या पिकांचे भाव पडलेले असल्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात नाराज आहेत, हे सगळं आपल्याला माहिती आहे. आणि याचाच कुठेतरी आता उद्रेक, लोकांचा संताप, शेतकऱ्यांमधला संताप हा अशा प्रकारे बाहेर पडतोय. अमरावती जिल्हा ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख जे आहेत पराग गुधडे यांनी यावेळी जी काही मागणी केली, हे आंदोलन का करण्यात आलं होतं, मोर्चा का करण्यात आलेला होता आणि ठिय्या का धरण्यात आला होता, याबद्दलची एक माहिती आपण पाहून घ्या.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अमरावती पक्ष अमरावती जिल्ह्याच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी आम्ही सोयाबीन, तूर, कापूस याच्या भावासाठी मागणी करण्यासाठी इथं आलो. पण जिल्हाधिकाऱ्यांना शेतकऱ्याबद्दल एवढाही कळवळा नाही आहे. ते या तीन तिगाळा कामबिगाळा सरकारच्या अडचणीत त्यांच्या दबावाखाली वागत आहे आणि आम्हाला शेतकऱ्याला या भाव द्यासाठी मागणी करायसाठी निवेदन द्यायला जाऊ देत नाही आहे. आम्ही सांगतोय 5 मिनिटात जर हे आले नाही तर आम्ही सगळं फेकून देऊ त्याच्या अंगावर.
या कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस जिल्हाधिकारी कार्यालयात प्रवेश घेतला त्यावेळेस पोलिसांमध्ये आणि या कार्यकर्त्यांमध्ये काही वेळ बाचाबाची झाली. पोलिसांनी यांना अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र ठाकरे गटाचे जे काही आक्रमक कार्यकर्ते होते ते या पोलिसांच्या विरोधाला न जुमानता पुढे जात राहिले. तणावाचं पण वातावरण काही वेळ निर्माण झालेलं होतं. शेवटी पोलिसांनी या कार्यकर्त्यांची समजूत काढली आणि त्यानंतर हे प्रकरण निवळलं. मात्र सोयाबीन, कापूस आणि तुरीला भाव मिळत नसल्यामुळं राज्यातील शेतकरी मोठ्या प्रमाणात आवाज उठवत आहेत. आपल्याला हे माहिती आहे की विदर्भात कापूस आणि सोयाबीन हे प्रमुख पीक आहे. विदर्भाची प्रामुख्यानं जी काही इकॉनॉमी, अर्थकारण जे काही अवलंबून आहे ग्रामीण भागाचं, हे या दोन प्रमुख पिकांवर आहे. परंतु यंदाच्या खरीप हंगामात सोयाबीन असेल, कापूस असेल आणि तूर असेल या पिकांचे भाव हमीभावाच्याही खाली असल्यामुळं शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला. खरं तर आज सोयाबीन खरेदीचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे अजूनही राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांकडे सोयाबीन हे तसंच पडू नये असा मुद्दा उपस्थित करीत राज्याचे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सोयाबीनच्या हमीभाव खरेदीला मुदतवाढ देण्याची मागणी सुद्धा केली आहे. नाना पटोले असं म्हणालेत की राज्यातील विशेष करून विदर्भ आणि मराठवाड्यातील सोयाबीन शेतकऱ्यांकडे अद्यापही लाखो क्विंटल सोयाबीन हे पडू नये आणि 6 फेब्रुवारीपर्यंत सोयाबीन खरेदी केंद्र सुरू ठेवण्यात येणार आहेत. पण या कालावधीत शेतकऱ्यांकडील जी काही सोयाबीन आहे ते सर्व खरेदी होणार नाही, केलं जाणार नाही, त्यासाठी मर्यादा येईल. त्यामुळे राज्य आणि केंद्र सरकारनं शेतकऱ्यांकडून सर्व सोयाबीन खरेदी करेपर्यंत खरेदी केंद्र सुरू ठेवावीत, वेळप्रसंगी खरेदी केंद्राची संख्या सुद्धा वाढवावी अशी मागणी सुद्धा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. अर्थात आजची ही शेवटची तारीख आहे. आजपासून सोयाबीनचे हमीभाव खरेदी केंद्र हे बंद होणार आहेत. आता यामध्ये मुदतवाढ दिली जाते की नाही त्याबद्दलही राज्य सरकारनं अजून काही स्पष्ट सांगितलेलं नाही आहे. खरं तर 12 जानेवारी ही सोयाबीनची शेवटची तारीख होती सोयाबीन खरेदीची. त्यानंतर एकदा मुदतवाढ देण्यात आली होती, ती 31 मार्च होती. त्यानंतर दुसऱ्यांदा मुदतवाढ देऊन 6 दिवसांची मुदतवाढ देऊन 6 फेब्रुवारी करण्यात आली होती. त्यानंतर आता अद्यापही ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे, एकूण जे काही उद्दिष्ट आहे त्यापैकी 2 लाख क्विंटल सोयाबीन हे खरेदी बाकी आहे. शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे, त्यासाठीच्या विक्रीसाठी सोयाबीन घेऊन शेतकरी हमीभाव केंद्रावर जात आहेत. मात्र तिथं मोठ्या प्रमाणात रांगा आहेत आणि या रांगांमुळं सोयाबीन खरेदीला, हमीभाव खरेदीला अजून मुदतवाढ द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत. तर यामुळेच कुठेतरी शेतकऱ्यांमध्ये म्हणजे सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर उत्पादक शेतकरी असेल यांच्यामध्ये जो काही संताप आहे, नाराजी आहे, याच मुद्द्याला घेऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाकडून अमरावती जिल्ह्यात हे आंदोलन करण्यात आलं होतं. आणि या आंदोलनाच्या दरम्यान राज्याचे शिक्षण मंत्री Dada Bhuse यांच्या गाडीवरती सोयाबीन, कापूस, तुरी फेकून शेतकऱ्यांनी आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी सरकारचा निषेध व्यक्त केला आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.